लग्नाच्या पहिल्याच रात्री प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीबरोबर केले पाहिजे हे काम. खूप सुंदर माहिती आहे. आयुष्यभर पती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. प्रत्येक स्त्रीला असं वाटते की आपल्या नवऱ्याने आपलं ऐकावं, आपल्या शब्दाच्या बाहेर नाही जावं. म्हणून हा लेख तुमच्यासाठी खास प्रत्येक महिलांनी वाचावा. अर्थातच लग्न ही एक जबाबदारी आहे. यामध्ये पती पत्नी दोघांनाही त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्याच लागतात. तसेच एकमेकांची काळजी घेणे आवश्यक आहे. यासह दोघांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर थोडे बंधन देखील असते. प्रत्येकाची इच्छा असते की त्यांचा जीवनसाथी त्यांच्या आवडीचा असेल, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पण आणि तुमचा जीवनसाथी तुमच्यासोबत राहील. म्हणूनच प्रत्येकाला आपल्या आवडीचा जीवनसाथी निवडायचाच असतो. दोघेही लग्नासाठी उत्साहित असतात, पण लग्नानंतर लगेच तुम्हाला समजेल की वास्तव आणि कल्पना रम्यता यात काय फरक आहे. कधीकधी मुली लग्नाची अनेक स्वप्ने विणवतात, पण लग्नानंतर लगेचच यातील वेगळे वास्तव्य त्यांना कळते. म्हणून प्रत्येक मुलींना या काही गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजेत. जर तुम्हालाही ते सर्व स्वप्न साकार व्हावे आणि तुम्हाला तुमचा आवडता जीवनसाथी मिळावा असे वाटत असेल तर तुम्हाला लग्नानंतर थोडी मेहनत तर करावीच लागेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की लग्नाच्या पहिल्याच रात्री तुमच्या पतीशी काय बोलावे, जेणेकरून तो आयुष्यभर तुमचा जोडीदार बनूनच राहील, तुमच्या शब्दाबाहेर नाही जाईल ही खात्री आहे आणि तुमच्यावर खूप खूप प्रेम करेल. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते म्हणजे प्रत्येक मुलीने आपल्या लग्नाच्या पहिल्या रात्री आपल्या पतीला सांगावे आणि ते दोघांनीही पाळलेच पाहिजे, जेणेकरून वैवाहिक संबंध चांगले राहतील. नंबर 1, सुख आणि दुःखात एकमेकांना साथ देण्याचे वचन द्या. लग्नाच्या पहिल्याच रात्री आपल्या पतीला सुख आणि दुःखात एकमेकांना साथ देण्याचे वचन 100% दोघांनी पण द्या. विशेषतः मुलींनी आपल्या पतीला सांगावे की ते कोणत्याही परिस्थितीत तिला साथ देतील आणि नेहमी अशीच अपेक्षा राहील. नंबर 2, भूतकाळ विसरा आणि चांगले भविष्य घडवा. प्रत्येक विवाहित जोडप्याने हे वचन दिलेच पाहिजेत की या दोघांच्या भूतकाळात जे काही घडले आहे ते त्यांच्या वैवाहिक जीवनावर कधीही त्याचा परिणाम करणार नाहीत. हे वचन तुम्हा दोघांना एक चांगले जोडपे बनवणार आणि तुमच्या दोघांचा एकमेकावर विश्वास बसणार.
नंबर 3 आहे, नेहमी आनंदी राहा. आपल्या पतीला वचन द्या की आम्ही दोघेही या नात्यात नेहमी आनंदी राहू आणि प्रत्येक प्रसंगी एकमेकांना साथ देऊ. हे वचन विवाहित जोडप्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, विश्वासाचे आहे. नंबर 4, थोडेसे स्वातंत्र्य. लग्न झाल्यानंतर मुले अनेकदा त्यांच्या पत्नीबद्दल अधिक सकारात्मक होतात. त्यांच्यावर मालकी हक्क सांगण्यास सुरुवात करतात आणि मुलीने त्यांच्या इच्छेनुसार पाहिजे ते करावे असे त्याला वाटत असते. तसंच मुलींनाही असं वाटतं की त्यांचा नवरा त्यांना वाटेल ते करील. त्यामुळे अशा परिस्थितीत दोघांनीही एकमेकांना वचन द्या की नात्यात थोडे स्वातंत्र्य असेलच आणि आवश्यक असल्याशिवाय एकमेकांच्या जीवनात हस्तक्षेप करणार नाहीत. यामुळे तुमच्या दोघांचे नाते अजूनच एकदम घट्ट बनेल. नंबर 4, कौटुंबिक संबंधही जपतील. आजचे आधुनिक विवाहित जोडपे आपले कौटुंबिक नाते विसरतात. त्यामुळे अशा परिस्थितीत दोघांनीही एकमेकांसोबत हे वचन दिलेच पाहिजेत की दोघेही एकमेकांच्या कुटुंबासोबत राहतील आणि सर्वजण एकत्र कायम राहतील. हे वचन तुमच्या दोघांमधील 100% प्रेम वाढवेल आणि तुम्हाला वैवाहिक जीवनात आणखीन जास्त आनंद घेता येईल. नंबर 5, एकमेकांना आधार द्या. तुमच्या नात्यात कितीही प्रेम असेल तरी देखील थोडेफार वाद आणि विवाद चालूच राहतात. तेव्हा तुमच्या पतीला वचन द्या की तुम्ही अशा वादाकडे दुर्लक्ष कराल आणि एकमेकांना भावनिक आधार द्याल. कितीही मोठे संकट आले तर एकमेकांची साथ सोडू नका. असे जर तुम्ही प्रत्येक पत्नीने आपल्या पतीला वचन दिले आणि त्यांनी पण तिला दिले तर कधीही संसार.